ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. न्याय ईश्वराचा. तुमच्या अनेक प्रश्नांची उत्तरे तुम्हाला आज मिळतील. जो पुण्यकर्म करेल त्याला चांगल्या कुळात जन्म मिळेल व जो काहीही पुण्यकर्म करत नाही त्यालाही जन्म जन्म हा मिळेल, परंतु गरीब कुळात मिळेल. आपल्या कर्माप्रमाणे सुखदुःख हे भोगावे लागते. देव राजाचा पगार राजाला देतो व शिपायाचा पगार हा शिपायालाच देतो. देवाच्या दृष्टीने जरी दोन्ही सारखे असले तरी फळ देताना पाप पुण्याचा पात्रतेचा विचार करून बरे फळ की वाईट फळ मिळणार एवढा फरक जरूर होतो. हेच नेमके सामान्य लोकांना कळत नाही. देवाजवळ जर सर्व लोक सारखे तर मग श्रीमंत व दुसरा गरीब असा सामान्यांना प्रश्न पडतो. देवाच्या दृष्टीने सर्व लोक समानच आहेत, म्हणून तर तो कोणालाही उपाशी ठेवत नाही. शेवटी प्रश्न पात्रतेचा येणारच. ज्याची पात्रता चांगली तो देवाची अधिक सेवा करील, तो मेवा मिठाई म्हणजे चांगले अन्न खाणार. ज्याची पात्रता कमी त्याला त्याप्रमाणेच साधे अन्न मिळणार. देवाचा न्याय कधीच चुकत नसतो. ज्याची जशी पात्रता ज्याची जशी पात्रता असेल त्याप्रमाणेच त्या कुळात तुम्हाला जन्म हा मिळत असतो. गरीब कुळात जन्म झाला म्हणून तुम्ही दुःखी व्हायचे की का काहीच कारण नाही. आपला जन्म ज्या कुळात झाला त्या कुळाचा आपल्याला अभिमान पाहिजे. जर हेवे दावे करीत राहिला तर आपल्याच हाताने आपले नुकसान होते. कोणत्या के कुळात असेना, प्रथम आपल्याला मनुष्य जन्म मिळाला म्हणून देवाचे आभार मानायलाच पाहिजेत. आपण ज्या कुळात जन्माला आलो त्याबद्दल दुःखी न होता मागच्या जन्मी आपलेच काही चुकले असेल त्याचा हा परिणाम असे आपण हे मानले पाहिजे. चुकीची जाणीव झाल्यावर ती चूक सुधारून घेण्यासाठी ही सुवर्ण संधी आलेली आहे. तुमचे दैव चांगले आहे म्हणूनच देवाने तुम्हाला येथे आणून सोडले. सत्पुरुषांच्या सहवासाने सेवेने आयुष्याचा उद्धार करून घ्यावा. पुढच्या जन्मात उच्च कुळात जन्म शक्य व्हावा म्हणून सत्कर्म करता करता पुढे सरकता येईल. देवांना नावे ठेवण्यात किंवा सत्पुरुषांशी या विषयावर वाद घालण्यात काहीच अर्थ नसतो. त्यापेक्षा जास्तीत जास्त पुण्यकर्म हे आपण केले पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू